नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे, Sahyadri Agro Services <clears throat> या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हटलं होतं की आल्याच्या बियाण्याची निवड कशी केली पाहिजे. आता बरेचसे शेतकऱ्यांच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण झाला असेल की बियाण्यासाठी अजून खूप वेळ आहे, पण हे आत्ताच काय व्हिडिओ बनवत आहे. तर त्यामागचं कारण हेच आहे शेतकरी बांधवांनो की आताच्या कंडिशनलाच आपल्याला बियाण्याची निवड आपण कशी केली पाहिजे, प्लॉट कसा बघितला पाहिजे, प्लॉटमधील कंदाची साईज, कंदाची लांबी, वरतून पाला, या गोष्टी कशा ऑब्झर्वेशन केलं पाहिजे, याविषयी आज आपल्याला चर्चा करायची आहे. त्याआधी तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी बांधवांनो, प्रत्येक वर्षी शेतकरी आल्याची लागवड करत असतात, पण बऱ्याचशा शेतकऱ्यांना जे का माहिती नसतं की बियाण्याची निवड करते वेळेस आपण जेव्हा बियाण्याची निवड करत असतो किंवा बियाणे घेत असतो समजा, तर अशा वेळेला जे आहे का आपण ज्या प्लॉटमध्ये बियाणे घेत असतो तर त्या प्लॉटमधील जो पूर्णपणे जो पाला असतो, जो पानं आहे ते पूर्णपणे बसलेले असतात, पाला पूर्णपणे जे आहे का बसलेला असतो. तर अशा वेळेला जे आहे का आपल्याला प्लॉटमध्ये काही अडचणी होत्या की नव्हत्या हे आपल्याला माहिती नसतं. त्यामध्ये मग थोडक्यात जर बघायचं ठरलं, नॅमॅटोड असो, कंदकूज असो, त्यानंतर <clears throat> बरेच ठिकाणी जे का प्लॉटमध्ये स्पॉट लागलेले असतात समजा, सडांचे लागलेले असतात, तर तेच शेतकऱ्यांना माहिती नसतं. आणि शेतकरी फक्त बियाणे घेण्यासाठी जेव्हा जातो तर तेव्हा काय करता, एकही आपण एका क्षेत्रामध्ये गेल्यानंतर एखादा बेट, एखादा पंजा आपण काढतो, त्याची साईज वगैरे कशी आहे ते बघतो. आपल्याला जर चांगला व्यवस्थित दिसला तर आपण त्याची डायरेक्ट त्याला सिलेक्ट करतो. पण शेतकरी बांधवांनो, त्या गोष्टी पुरेपूर बरोबर आहे अशातला पण काही विषय नाही आहे. कारण की त्याचं प्रमुख कारण म्हणजे बियाण्याची निवड करते वेळेस प्लॉटमध्ये कुठल्याही प्रकारचं जे आहे का कंदकूजचा प्रॉब्लेम नसावा. त्याचबरोबर प्लॉटमध्ये आले पिकाला जे आहे का नॅमेटोडचा जास्त प्रादुर्भाव झालेला नसावा. या ज्या सर्वात महत्त्वाच्या दोन गोष्टी ज्या आहे त्या आपण लक्षात घेतल्या पाहिजे. त्यानंतर तिसरी गोष्ट की बऱ्याचशा प्लॉटमध्ये हार्मोन्सचा अतिवापर होत आहे समजा, तर जास्त वापर जरी होत असला तर बरेचसे शेतकऱ्यांनी चालू वर्षाला एक माझ्या ऑब्झर्वेशननुसार मी बघितलं की पूर्ण लांब कांडी झालेली समजा आणि एकदम जबरदस्त भारी प्लॉट दिसत होता, पण अशा बऱ्याचशा प्लॉटमध्ये जे आहे का प्रॉब्लेम जाणवला होता. बऱ्याचशा शेतकऱ्यांना अनुभव पण आलेला असेल आणि ज्या शेतकऱ्यांना अनुभव आलेला नाही आहे समजा, पण त्यांनी जे आहे का त्या गोष्टीची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. काय असतं शेतकरी बांधवांनो, ज्या प्लॉटला समजा जसं आपल्याला खाण्यासाठी जरी आपली कॅपॅसिटी 2 पोळ्यांची असेल तर आपल्याला 4 पोळ्या जरी दिल्या आपल्याला वाढवल्या आणि आपण 4 पोळ्या खाऊ शकतो का? नाही. पण हे जे पिकं असतं समजा हे नाही म्हणत नसता तर काही गोष्टींचा अतिवापर झाल्यामुळे पण जे आहे का आपल्याला येणाऱ्या काळामध्ये जो प्लॉट आपण समजा घेतलेलं समजा बियाणे जर घेतलं समजा आपण आणि त्या प्लॉटला जर समजा अति हार्मोन्सचा जरी वापर केलेला असला तर कदाचित जे आहे का आपल्याला त्या प्लॉटमध्ये जे आहे का प्रॉब्लेम जाणवू शकतो. माझ्या माहितीनुसार मी बऱ्याचशा प्लॉटमध्ये बघितलं होतं, ज्या शेतकऱ्यांनी पण सांगितलं, बऱ्याचशा गोष्टींचा अभ्यास केला आणि त्यामुळे जे काही या गोष्टी मी सांगत आहे. प्लॉट आपला पूर्ण असं फिट झालेला असावा आणि त्याचं आपण बियाण्यासाठी त्याची निवड केलेली असावी अशातला काहीच विषय नाही आहे. प्लॉट एकदम मीडियम कंडिशनमध्ये जरी असला, कंदाची साईज जरी बारीक असली, कंदाची जाडी जरी चांगली नसली, त्याचबरोबर कंदाची लांबी जरी कमी असली तरी काही हरकत नाही आहे. आपण तो प्लॉटला जे आहे का सिलेक्ट करू शकता. त्याची कंदाची जाडी वाढवता येत असते, लांबी वाढवता येत असते. पण जर आपण प्लॉट घेत्या वेळेस जर एकदम स्ट्रॉंग जरी घेतला किंवा मग जास्त हार्मोन्सचा वापर केलेला जरी आपण प्लॉट घेतला तर कदाचित जे आहे का बऱ्याच ठिकाणी हा प्रॉब्लेम आलेला आहे. त्यामुळे जर आपल्याला बियाण्याची निवड करायची असेल तर आपण आत्ताच तो प्लॉट बघणं गरजेचं आहे. प्लॉटमध्ये ऑब्झर्वेशन आपल्या स्वतःच्या डोळ्यांनी बघायचं की प्लॉटला कुठं सडन लागलेली आहे का, त्याचबरोबर एखादा कंद उपटून बघायचा, त्याच्यामध्ये कुठं नॅमॅटोडचा इफेक्ट झालेला आहे का, या गोष्टी ज्या आहे का आपण बघणं खूप गरजेचं आहे. कारण की काय असतं शेतकरी बांधवांनो, चालू वर्षालाच तुम्ही बघू शकता सर्व भागांमध्ये जर विचार केला तर 100% लागवडीपैकी जे आहे का 40%च प्लॉट चांगले राहिलेले आहे. तर त्यामध्ये हा पण खूप महत्त्वाचा एक मुद्दा आहे की बियाण्याची निवड. त्यामुळेच हा व्हिडिओ बनवला होता. यानंतरही आपण वेगळे वेगळे व्हिडिओ बनवणार आहोतच, पण आपण जे आहे का सध्याच्या कंडिशनला जर आपल्याला बियाणं घ्यायचं असेल बाहेरून तर आपल्याला एखाद्या ठिकाणी आपण प्लॉट बघितलेला असेल तर आजच किंवा आत्ताच आपण जोपर्यंत पाला त्याचा आहे टिकून तोपर्यंतच त्या प्लॉटमध्ये जाऊन प्लॉट बघणं गरजेचं आहे. नॅमॅटोड चेक करणं गरजेचं आहे, कंदकूज लागलेलं आहे का कुठं ते चेक करणं गरजेचं आहे. आता मी एक बेट उपटलं होतं इथे पंजा, तर त्याच्यामध्ये जे आहे का आता तुम्ही बघू शकता प्लॉटचे जो रूट झोन आहे तर त्याची जी तंतमूळ आहे तर ती एकदम चांगल्या प्रकारे आहे. तुम्हाला मी दाखवू शकतो. अजूनही कुठं झिरो त्यावरती जे आहे का नॅमॅटोड आलेला आहे, म्हणजे नॅमॅटोड नाहीच डायरेक्टली. आणि सूटमूळ झाली, त्याचबरोबर तंतमूळ झाली, एकदम चांगल्या प्रकारे सध्या ॲक्टिव्ह आहे. त्याचबरोबर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या ज्या दोन गोष्टी आहे त्या एकदम जबरदस्त आहे. त्याचबरोबर कंदाची जी <clears throat> लांबी आहे समजा ती पण झालेली आहे. त्याचबरोबर जाडी होण्यासाठी आता ग्रेड चालू आहे आणि ती जाडी पण एकदम चांगल्या प्रकारे होणार आहे आणि सध्याही ठीकठाक आहे. तर ह्याच गोष्टी ज्या आहे का आपल्याला चेक करायची आहे की प्लॉटमध्ये कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन झालेलं नसावं.
काय होत असतं, चालू वर्षाला जरी आपण विचार केला तर लागवडीच्या म्हणजे लागवडीपर्यंतच 1 एकर क्षेत्रात जर विचार केला तर 1.5 लाख रुपयापर्यंत आपल्याला खर्च आलेला होता. बरेचसे शेतकरी असे आहे की चालू वर्षाला त्यांचा खर्च अजिबात निघलेला नाही आहे, कारण की प्लॉट हाताशी राहिलेला नव्हता. निसर्ग काय करेल ते सांगता येत नाही आहे. येणाऱ्या वर्षी पुढच्या वर्षी कसं राहील हे आपण सांगू शकत नाही. पण आपण कुठल्याही एखाद्या छोट्याशा चुकीला बळी नाही पडावं त्यासाठी आपल्याला छोट्या छोट्या गोष्टींचं ऑब्झर्वेशन करणं खूप गरजेचं आहे, अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ बनवला होता. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जे शेतकरी मित्र आपले असतील त्यांच्यापर्यंत व्हिडिओ आम्हाला पाठवण्यासाठी मदत करा, जेणेकरून त्यांच्याही ज्ञानामध्ये जे आहे का भर पडण्याचं पडेल आणि त्यांनाही बऱ्याच गोष्टींचा फायदा होईल. धन्यवाद.